बेपत्ता इस्माचा शोध होणेबाबत एमआयडीसी पोलीस ठाणे बेपत्ता रजिस्ट्रेशन नंबर त्रेसष्ट ऑब्लिक पंचवीस दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस अन्वये. बेपत्ता इसम नाव सोमनाथ धासमय्या खराडे, वय अडोतीस वर्ष, राहणार लक्ष्मी नारायण टॉकीज मागे, सोलापूर. हा दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे दहा वाजता आपल्या राहत्या घरातून कोणासही न सांगता निघून गेला आहे म्हणून वगैरे मजकुराचा अर्ज अर्जदार यांनी दिल्यावरून वरील संदर्भीय पोलिसान्वये वरील संदर्भान्वये पोलीस ठाण्यास बेपत्ता नोंद केली आहे. वर्णन: रंगाने गोरा, चेहरा गोल, नाक सरळ, केस काळे, अंगात कपडे पांढरा हाफ शर्ट व काळी पॅन्ट, उंची पाच फूट, भाषा मराठी, कन्नड, हिंदी. तरी वर नमूद वर्णनाच्या इसमाचा कोठे तपास लागला किंवा दिसला तर एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर येथे कळवावे. माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोलापूर. पोलीस हवालदार सहाशे त्र्याण्णव अविनाश शिंदे, एमआयडीसी पोलीस ठाणे, सोलापूर शहर. दिले. Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.